constipation म्हणजेच मलावष्टंभ, म्हणजेच रोज पोट साफ न होणे, नंतर शौचाला कडक होणे, जास्त प्रेशर द्यायला लागणे, अशी तक्रार आजकाल बऱ्याच जणांना असते. मग लोक काय करतात की एखादं त्रिफळा चूर्णासारखं औषध, सारक औषध मध्ये मध्ये घेत राहतात स्वतःच्या मनाने आणि त्यामुळे तात्पुरतं पोट साफ होतं, पण ही तक्रार कायमची बरी होत नाही, तर उलट जास्ती रुक्षता वाढत राहते आणि त्रास वाढत राहतो. तर मग यासाठी करायचं काय? चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती, मनसा वेलनेस मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण constipation बद्दल बोलणार आहोत. तर याच्यामध्ये पक्वाशयामध्ये मळ हा दीर्घकाळपर्यंत पडून राहतो आणि त्याच्यामुळे हळूहळू त्यातलं पाणी शोषलं जातं आणि मग नंतर अजून अजून त्रास वाढत जातो, तो कडक होतो, रोज पोट साफ होत नाही. तर मुळात हे लक्षात घ्यायला पाहिजे की वेस्ट मटेरियल हे जे आपण पक्वाशयात मळ पडून राहण्याबद्दल बोलतोय, ही पचनाची शेवटची स्टेप आहे. तर पहिली स्टेप कुठून सुरुवात होते? तर अर्थातच आपण जेवतो तेव्हा तोंडापासून पचनक्रिया सुरू होते. त्यामुळे तोंडामध्ये, मग नंतर आमाशयामध्ये, मग छोट्या आतड्यामध्ये अशी पचनक्रिया चालू राहते. तर पूर्ण पचनक्रिया ही चांगली असेल तर अर्थातच हा त्रास आपल्याला होणार नाही. त्यामुळे आपण जे खातोय, जो आपला आहार आहे, त्याच्याकडे आपल्याला जास्त फोकस केलं पाहिजे. आजकाल बऱ्याचदा असं दिसतं की लोक खूप कोरडं खातात, रुक्ष अन्न असतं. म्हणजे सकाळी एखादा ब्रेडचा तुकडा खाल्ला, टोस्ट खाल्ला किंवा आजकाल ओट्स खातात बरेच जण. नंतर दुपारी जेवणात पण एखादी कोरडी भाजी आणि चपाती असं खाल्लं जातं. तर हे खूप कोरडं कोरडं खाल्लं, नंतर फरसाण, चिवडा असं संध्याकाळी काहीतरी खाल्लं जातं. तर याऐवजी तुम्ही जेवणामध्ये ऍटलिस्ट एक वेळेला एक वाटी वरण किंवा आमटी, त्याच्यासोबत कोशिंबीर असं खाल्लं पाहिजे. नंतर दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या आहारात गाईच्या तुपाचा समावेश हा केलाच पाहिजे. म्हणजे सकाळ संध्याकाळ कमीत कमी एक एक चमचा तूप हे तुम्ही घेतलं पाहिजे. म्हणजे चपातीला लावून म्हणा, भातावर म्हणा, असं तुम्ही घेऊ शकता. अजून एक महत्वाची गोष्ट की अजूनही लोक रोजच्या आहारामध्ये फळांचा समावेश करत नाही. म्हणजे कमीत कमी एक फळ रोज हे खाल्लं पाहिजे. म्हणजे आयदर 10:30-11 वाजता असं तुम्ही घेऊ शकता किंवा संध्याकाळी 4-4:30 वाजता जेव्हा थोडी भूक लागते तेव्हा. आणि फळ इथे मी म्हणते तेव्हा ते पूर्ण फळ, म्हणजे कोणतंही एक फळ, सीझनल फळ जे तुम्हाला तुमच्या लोकल बाजारामध्ये अवेलेबल असतं, तसं कोणतंही फळ घ्या तुम्ही. पोट साफ होण्यासाठी केळं हे खूप चांगलं आहे. मग त्याच्यानंतर जर ऍपल, पेअर असं खाणार असेल तर ते सालीसकट खा. असं कोणतंही सीझनल फ्रूट हे तुम्ही रोज एक असं घेतलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे धान्य हे आपण विचार करताना होल ग्रेन्स, तर ही गोष्ट खूप महत्वाची आहे. म्हणजे जर तुम्हाला खपली गहू मिळत असतील, हातसडीचे तांदूळ असतील किंवा अगदी हे नाही मिळालं तरी जेव्हा तुम्ही डाळी खाता, म्हणजे मूग डाळ, उडीद डाळ, तर तेव्हा शक्यतो प्रयत्न करा की सालीसकटच्या डाळी वापरायच्या. आयुर्वेदाने आहाराबद्दल वर्णन करताना असं सांगितलंय, उष्णम अश्नीयात स्निग्धम अश्नीयात, म्हणजे जेवण हे ताजं पाहिजे, गरम पाहिजे आणि स्निग्ध पाहिजे, म्हणजे कोरडं असलं नाही पाहिजे. बरं, आहार या विषयावर बोलून झाल्यानंतर आपण आयुर्वेद विहार याबद्दल काय सांगतो ते बघूया. तर जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की सतत बसून राहण्याने पोटाची हालचाल होत नाही अर्थातच, आणि त्यामुळे पण constipation ची टेंडन्सी वाढते. त्यामुळे मग पोटाचे व्यायाम, जर तुम्ही योगासनं करत असाल तर नथिंग लाईक it, तर त्याच्यामध्ये पोटाचे व्यायाम होतात आणि त्यामुळे पण पोट साफ व्हायला मदत होते. दुसरी एक महत्वाची गोष्ट या बाबतीत की सकाळी 5 ते 7 हा काळ जो आहे तो वाताचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अपान वायू हा प्राकृत असतो आणि त्याची मदत तुम्हाला पोट साफ होण्यासाठी मिळते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर नेचर सायकल आणि बॉडी सायकल हे रिदममध्ये असतं. तर असं सांगितलं तर आजकालच्या जनरेशनला पटकन कळतं, म्हणजे अपान वायू प्राकृत वगैरे हे काही कळत नाही. तर हे सायकल जर तुम्ही नेचरच्या सायकल बरोबर असाल तर त्याची मदत अर्थातच तुम्हाला मिळते. आणि नंतर 7-7:30 नंतर जसा कफाचा काळ चालू होतो तसं मग नॅचरली पोट साफ व्हायला थोडासा त्रास होतो. त्यामुळे मग जर तुम्ही लवकर सकाळी उठायची सवय लागली आणि रोज सकाळी उठून जर एखादा ग्लास गरम पाणी प्यायलं तर त्यावेळेला पोट साफ होतं आणि मग ती रोजची सवय बनून जाते, सायकल बनून जातं आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी इंडियन टॉयलेट होते तर त्यांनी पण बऱ्याच जणांना फायदा व्हायचा. सो ती जी पोझिशन असते स्क्वॅटिंग पोझिशन, तर त्याच्यामुळे सुद्धा पोटावर प्रेशर येतं आणि पोट साफ व्हायला मदत होते. एवढा करून पण ज्यांची तक्रार कमी होत नाही तर त्यांच्यासाठी एरंडेल तेलाने फायदा होतो. तर आठवड्यातून एक दिवस किंवा 15 दिवसातून एक दिवस एरंडेल तेल घेतलं तर पूर्ण ते आतड्याला त्यांनी सॉफ्टनेस येतो, स्निग्धता वाढते आणि फायदा होतो. एरंडेल तेलावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय, तर तो पण तुम्ही बघून घ्या, म्हणजे त्याच्यात मी डिटेलमध्ये याविषयी सांगितलेलं आहे. एवढं करून पण कोणाची मलावष्टंभाची तक्रार जर कमी होत नसेल तर मी असं रेकमेंड करेन की बस्तीनी या गोष्टीला फायदा होतो. बस्ती म्हणजे एनिमा, जे आयुर्वेदामध्ये सांगितलं. तर तुमच्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन त्यांना दाखवून तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार बस्तीची ट्रीटमेंट घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.